माध्यमातून मी सोडणार आहे. शालेय निकाल लागतो आणि निकाल लागल्यावर आपण कशा पद्धतीने आपल्या पाल्याला हाताळतो पहा. जंगलाचा राजा सिंह याने एक फरमान काढलं. आजच्यानंतर कुणीही निरक्षर राहणार नाही. सर्व प्राण्यांनी आपले बाळे नवीन शाळेत टाकायचे. प्रत्येक प्राण्याला आपल्या मुलाला शाळेत पाठवावं लागेल. राजे साहेबांच्या शाळेत शिक्षित झाल्यावर सर्वांना प्रमाणपत्र वाटण्यात येईल. फरमान जाहीर झालं. सर्व प्राण्यांनी आपापली मुले शाळेत पाठवली. वाघाचे उंट, जिराफ, हत्तीचं बाळ, माकड, मासे, ससा आणि कासवाची मुलं ही आली. शाळेत येऊन ऑगस्ट उजाडला आणि प्रथम युनिट टेस्ट परीक्षा मध्ये हत्तीचं बाळ नापास झालं. हत्तीने बाईंना विचारले, ओ बाई, आमचे बाळ कोणत्या विषयात नापास झाले? झाडावर चढण्यात अपयशी झाले. माकड वगळता सर्व प्राण्यांची मुले या चाचणीत नापास झाली. आम्ही आता काय करू? ट्युशन घ्या, कोचिंगला पाठवा. आता आपल्या मुलाला झाडावर चढण्यात अव्वल बनवणे हेच हत्तीच्या आयुष्याचे ध्येय बनले. सर्व प्राण्यांचे ध्येय साधारणतः असेच होते. कसे तरी वर्ष सरले. अंतिम निकाल आला तेव्हा हत्ती, उंट, जिराफ, मासा, ससा सगळ्या प्राण्यांची बाळे नापास झाली, अपयशी ठरले. माकडाचा वातड मुलगा पहिला आला. प्राचार्यांनी मंचावर बोलावून त्याला पदक दिले. माकडाने कोलांटी उडी मारून तलावाजी दाखवून आनंद व्यक्त केला. दुसरीकडे अपमानित झाल्यासारखे वाटून हत्ती, उंट, जिराफ, ससा, मासा यांनी आपल्या मुलांना मारहाण सुरू केली. नालायको, तुम्हाला एवढ्या महागड्या शाळेत टाकलं, वर्षभर ट्युशन आणि कोचिंगसाठी सर्व काही व्यवस्थित दिलं, तरी आजपर्यंत तुम्ही झाडावर चढायला शिकले नाही. शिका त्या माकडाच्या मुलाकडून काहीतरी शिका, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. पिटुकला मासा पोहण्यात पहिला आला, ससा धावण्यात पहिला आला, उंट लांब उडीत, जिराफ उंच उडीत, तर कासवाचे बाळ पोहण्यात आले होते. पण ते सारे बाकीच्या विषयात नापास झाले होते. माशाच्या आईला मास्तरनी म्हणाली, तुमच्या मुलीला हजेरीचा प्रॉब्लेम आहे. माशाने मुलीकडे डोळे वटारून पाहिले. मुलीने समजावण्याचा प्रयत्न केला, आई, या शाळेत माझा दम गुदमरतोय, मला इथे श्वासही घेता येत नाहीये, मला या शाळेत शिकायचं नाहीये, आमची शाळा तलावीत असावी नाही का? ही राजाची शाळा आहे, महागडी आहे, तुला तलावाच्या शाळेत पाठवून माझा अपमान होईल, समाजात माझा काहीसा मान आहे तो जप, या नवीन शाळेतच शिकावे लागेल, चल अभ्यासाला लक्ष दे. हत्ती, उंट, जिराफ, कासव त्यांच्या अयशस्वी मुलांना रागावर मारहाण करत घेऊन जात होते. वाटेत म्हाताऱ्या बन्याने विचारले, ए बाबांनो, मुलांना का रागावताय, का मारताय? जिराफ म्हणाला, हे सारे झाडावर चढण्यात अयशस्वी झाले. म्हातारा वट सगळ्यांना बोलला, पण सर्वांना झाडावर कशाला चढायचे, काय करायचंय त्यांना झाडावर चढून? तो हत्तीला म्हणाला, तुझे सोंड वर कर आणि सर्वात उंच फळ काढ.
जिराफ, तुम्ही तुमची लांब मान वर करून सर्वात वरची पाने तोडून खा. उंटानेही मान लांबवली आणि फळे आणि पाने खाऊ लागला. झाडावर हत्तीचे बाळ चढून काय करणार? त्याला मातीत लोळू द्या ना. माशांच्या पिलूला तलावात शिकू दे ना. हत्तीच्या पिलूकडे पाहून म्हटले, या सर्व बाळांना झाडावर चढवून त्यांचा अपमान करू नका. ठीक आहे, माकडाच्या पिलाला प्रोत्साहन द्या, परंतु उर्वरित 34 मुलांना अक्षम्य, आळशी, निष्काळजी, अयशस्वी घोषित करू नका. मासे झाडावर चढू शकणार नाही, पण एक दिवस तो संपूर्ण समुद्र मोजेल. तर बाकीची मुले आपल्या आवडत्या निपुण असलेल्या क्षेत्रात एक दिवस अव्वल असणार आहे. म्हणून एकाच विषयामध्ये, एकाच परीक्षेमध्ये वरून आपण निकाल ठरवायचा नाही आहे. यातून आपण एकच बोध घेणार आहोत, तुमच्या मुलांच्या क्षमता आणि कलागुणांचे कौतुक करा. मग ते अभ्यास, खेळ, नृत्य, गायन, वादन, फॅशन, शिवण कला, अर्थ, खगोलशास्त्र, अभिनय, व्यवसाय, शेती, यांत्रिक अशा कोणत्याही क्षेत्रात असो आणि त्या दिशेनं चांगलं काम त्याला करू द्या. सर्व मुले अभ्यासात अव्वल असावीतच असं नाही, फक्त त्यांच्यामध्ये चांगले संस्कार आणि नैतिक मूल्ये रुजवणे आवश्यक आहे, ज्यातून मुले चुकीच्या मार्गाने जाऊ नये. हा सार या कथेमधून मला सांगायचा होता. तेव्हा परत एकदा ह्या बाबींवरती आपण चर्चा.